लोकप्रिय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब राजूर या ठिकाणी आलेले आहेत.
लोकप्रिय झालोच नाही मी.
त्यांनी आता अभिषेक केलेला आहे. आपण त्यांना विचारणार आहोत. काळे साहेब, मलाही सांगा, देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी राज्यामध्ये सतरा सभा घेतल्या, त्या सभेमध्ये तुमचा विजय झाला कसं काय, काय कारण आहे?
चोवीस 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 सभा तीन रॅल्या. बरोबर आहे.
सर्वप्रथम राजुरेश्वराची कृपा हा आणि या कृपेने हे बुद्धीचं आराध्य दैवत आहे विद्येचं.
क्या बात आहे,
आणि या दैवतानी या वेळेला सगळ्यांच्या डोक्यात विद्या घातली की भाऊ बाबा हो कल्याण काळेचंच बटन दाबा रे बाबा.
वा,
आणि त्यांनी सगळ्या लोकांनी मतदारांनी आपलं बटन दाबलं. सूचना कोण करतं आपल्याला? गणराय. गणरायाने सूचना केली आणि सगळ्या मतदार बांधवांनी बटन कल्याण काळेचे दाबले आणि निवडून आलो. त्यांनी सतरा सभा घेऊ दे नाही तर चौतीस घेऊ दे, त्यांनी काय फरक पडत.
अगदी बरोबर आहे. या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी निवडणूक जिंकण्याच्या पूर्वी, निवडणूक जिंकण्याच्या अगोदर तुम्ही संबंध मतदारसंघामध्ये जो आभार दौरा केला, याचं लॉजिक काय होतं?
हा, मला माझ्या महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी इतका आत्मविश्वास दिला होता की कल्याण काळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही शंभर टक्के निवडून आलेले आहे. आणि मी त्याच्यामुळं एक पाऊल पुढे जाऊन सगळ्या कार्यकर्त्याचे, नेत्याचे आणि मतदार बंधू भगिनींचे आभार मानायचा एक दौरा जालना लोकसभा मतदारसंघामध्ये त्या म- मधल्या काळात मिळालेल्या वीस दिवसात पूर्ण केला.